पण गेल्या दीड दोन वर्षामध्ये या महाराष्ट्राची ओळख घोटाळेबाजाचा महाराष्ट्र, वसुली करणारा महाराष्ट्र, गुंडगिरींना आश्रय देणारा महाराष्ट्र, पक्ष फोडाफोडी करणारा महाराष्ट्र आणि त्याच्या पलीकडे जाऊन खोकेबाजाचा महाराष्ट्र, ही नवी ओळख महाराष्ट्राची करण्यात आत्ताच्या शिंदे सरकारने प्रचंड मोठी प्रगती केली आहे. ही प्रगती एवढी मोठी आहे की महाराष्ट्राला विकासाच्या शिखरावर नेण्याचे स्वप्न दाखवून अधोगतीकडे नेण्यासाठी कुठेही महाराष्ट्र आता त्यांनी कमी पडू दिला नाही. काल परवा झालेली घटना, गणपत गायकवाड नावाच्या आमदारांनी केलेला गोळीबार, भारतीय जनता पक्षाचा आमदार आणि मुख्यमंत्र्यांचे शहर अध्यक्ष आणि त्यांना मिळालेला राजाश्रय आणि राजपुत्राचा पाठिंबा, यामुळे जी घटना गुंडगिरीच्याकडे महाराष्ट्र जाताना आपल्याला दिसतो आहे, जी घटना झाली महाराष्ट्राची मान शर्मेनी खाली घालावी, महाराष्ट्राच्या इतिहासाला परंपरेला काळ काळा दिवस म्हणावा किंवा काळं फासणारी अशी घटना पोलीस ठाण्यामध्ये, पोलिसाच्या कॅबिनमध्ये, पोलीस इन्स्पेक्टरच्या कॅबिनमध्ये अशा प्रकारची घटना होणं हे महाराष्ट्राच्या वाट्याला आलेलं दुर्दैव आहे. खरं तर ज्या वेळेस ही घटना झाल्यानंतर गायकवाडांनी जे आरोप केलेत ते महाराष्ट्रातील सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीचा गरिमा धुळीस मिळवली आहे. आणि ही सगळी परिस्थिती खरं तर गजा मारणे नावाच्या, म्हणजे पहा गुंडगिरी किती हिंमत चालली, गुंडगिरीला कसा राजाश्रय मिळतो आहे, ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे असा गजा मारणे, त्याला वर्षावर घेऊन जातात राजपुत्र. म्हणजे मुख्यमंत्र्याच्या गेल्या पस्तीस चाळीस वर्षाचा संघर्ष जो आहे किंवा त्यांनी कष्टातून ऐश्वर्य सत्ता संपादन केलंय, माहीत नाही महाराष्ट्राच्या वाट्याला हे सत्तेत बसलेल्या यांची पोरं कष्टाने उभे झालेल्या नेत्यांना संपवायसाठी निघालीत का, असाही प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांचे पुत्र त्यांची भेट घालून देतात आणि वर्षावर घेऊन जातात. म्हणजे आता पक्षामध्ये गुंडांची स्पेशल भरती, विशेष भरती या सरकारने सुरू केली आहे, याचं एक उदाहरण आहे.
बघा, खरं हे सगळं आता विषय पोलीस हाताळत आहेत आणि त्यांना आता कोठडी देखील अकरा दिवसांची मिळालेली आहे. मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांवर जे बेछूट आरोप करतायत ते अत्यंत बिनबुडाचे आहेत आणि यावर म्हणजे आता तुम्ही पहा की जो गायकवाडांचा एक व्हिडिओ की त्या महिलांच्या त्या आरडाओरडा करतायत की हे आमचे जमीन बळकवायला आलेत वगैरे, त्यामुळे या विषयाला विविध अँगल आहे, परंतु अत्यंत बिनबुडाचे आरोप गायकवाड यांनी केलेले आहेत, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांच्यावर, हे मुख्यमंत्री काही केवळ शिवसेनेचे नाही आहेत, एकनाथ शिंदेजी हे सबंध महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि कोणी उठावं आणि तोंडसुख घ्यावं हे असं आम्ही खपवून घेणार नाही. नाही, असं आहे की मग वडेट्टीवारांची पण चौकशी करायला पाहिजे. अशा खणून काढलं तर वडेट्टीवारांशी सुद्धा काही गोष्टी निघू शकतात, परंतु असं आहे की राजकारणामध्ये आम्ही काही नीतिमत्ता पाळून आहोत आणि हे कॉन्ट्रॅक्टरांचं राज्य आहे वगैरे, आणि हे जेव्हा हे काँग्रेसमध्ये वडेट्टीवार आहेत तेव्हा शिवसेनेवर अशा प्रकारचे आरोप, म्हणजे जेव्हा महानगरपालिका शिवसेना जेव्हा हाताळत होती पूर्वीची, त्याही वेळा वडेट्टीवारांनी असे आरोप केले होते. मग आता त्याच शिवसेनेच्या हिस्स्याबरोबर तुम्ही महाविकास आघाडी स्थापन केलेली आहे उबाठा शिवसेनेबद्दल, त्यामुळे वडेट्टीवारांनी खरं तर पुरावे द्यावे. म्हणजे हे सगळं ते एक विरोधी पक्षनेता आहेत, ते कोणी सामान्य व्यक्ती नाही, विरोधी पक्षनेता आहेत, त्यामुळे बोलताना त्यांनी तारतम्य बाळगलं पाहिजे. आणि आता अधिवेशन येणारच आहे, त्यांनी पुरावे सादर करावे, त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर त्यांनी ते पोलीस स्टेशनला द्यावे, कोर्टाला द्यावे, परंतु आपण विरोधी पक्षनेता आहे म्हणून आपण काही बोलायचं चॅनलसमोर हे खपवून घेतलं जाणार नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.